आदेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA news. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताजा घडामोडी.
दर्यापूर येथे एका अपंग व्यक्तीच्या झेरॉक्स ऑनलाईन दुकानाला लावली आग. दर्यापूर तालुक्यातील दर्यापूर शहरामध्ये स्थित असलेल्या दर्यापूर तहसील कार्यालयासमोर एका अपंग व्यक्तीच्या झेरॉक्स ऑनलाईन कॅफे दुकानाला आग लावण्याची माहिती समोर आली आहे. ही आग एवढी भीषण होती की आगीमध्ये संपूर्ण झेरॉक्स मशीन, कम्प्युटर इत्यादी उपकरणे जळून खाक झाले आहेत. तसेच येणाऱ्या ग्राहकांचे कागदपत्रे देखील जळून खाक झाले आहेत. घटनास्थळाचा नजारा पाहून ही आग लावण्यात आल्याचे दिसत आहे. जळून खाक झालेले दुकान हे अपंग व्यक्ती श्रीकृष्ण सरोदे यांचे आहे. दुकानाला काल रात्री 2:30 वाजताच्या दरम्यान आग लागली असून अंदाजे 3 लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. सदर घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले व अग्निशामक दलाने आग आटोक्यात आणली. तसेच सदर घटनेची माहिती पोलीस स्टेशन येथे देखील देण्यात आली असून सदर घटनेसंदर्भात अज्ञात व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात येत आहे. तसेच पुढील तपास दर्यापूर पोलीस करत आहेत. AMRAVATI MAZA news, आदेश खांडेकर, दर्यापूर.